नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
नमस्कार, आपण पाहत आहात गर्जना मराठी न्यूज आणि आज आपल्या या आपल्या स्टुडिओमध्ये सुजित भाऊ बांगर आलेले आहेत. दिनांक एक एक नऊला राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचं त्यांनी जे नियोजन केलेलं आहे, या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष मेश्राम साहेब येणार आहेत. त्यानिमित्तानं त्यांची जी तयारी चालू आहे ती कशा प्रकारे चालू आहे आणि या कार्यक्रमाची रूपरेषा कशी राहील, आपण आपण त्यांना थेट विचारू. अं, सर, उद्याच्या जो कार्यक्रमाची आपण रूपरेषा करीत आहात, नेमकं कशा प्रकारे आपण उद्याचा कार्यक्रम होणार?
बहुजनो शासक बनो अंतर्गत राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून बहुजन मुक्ती पार्टीच्या समर्थनात विधानसभा निहाय परिवर्तन यात्रेचं नियोजन दिनांक अठ्ठावीस ऑगस्टपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत केलेलं आहे. या परिवर्तन यात्रेचं नेतृत्व राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे राष्ट्रीय संयोजक आदरणीय वामन मेश्राम साहेब करत आहेत. या रॅलीला आपल्या जळगाव जामोद विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये येण्यासाठीची तारीख आपल्याला एक मिळाली होती, एक सप्टेंबर, आणि ती तारीख उद्याची आहे. उद्या ही रॅली आपल्या जळगाव जामोद मतदारसंघामध्ये येणार आहे आणि या रॅलीची सभा ही संग्रामपूर शहरामध्ये आपण घेणार आहोत. ते ठिकाण असणार आहे संत सावतामाळी मंगल कार्यालय, या ठिकाणी ती सभा होणार आहे.
सर, किती वाजता सभा होणार आहे?
ही रॅली सुरुवातीला सायंकाळच्या वेळी सोनाळा या ठिकाणी येणार आहे, तिथून वरवट या ठिकाणावर जाणार आहे. पुन्हा तिथून पातुर्डा येथील बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये जी विहीर आहे त्या विहिरीला नतमस्तक होऊन त्या ठिकाणी पुन्हा तिथून निघून ऐतिहासिक गाव भोन जे आहे, जिथे बुद्धाचं पवित्र स्तूप आहे, त्या स्तूपाला अभिवादन करून पुन्हा मार्गस्थ होऊन संग्रामपूर या ठिकाणी येणार आहे, जिथे कार्यक्रमाचं स्थळ आहे संत सावता माळी मंगल भवन, जळगाव रोड, संग्रामपूर या ठिकाणी येणार आहे. आणि त्या ठिकाणी
सर, हा कार्यक्रम किती वाजता चालू होणार?
हा कार्यक्रम सायंकाळचा आहे जेमतेम, आणि सायंकाळी सभेला जवळपास सहा वाजता सुरुवात होणार आहे आणि दुपारच्या वेळेला म्हणजे सायंकाळी तीन वाजतापासून या रॅलीचे नियोजन आम्ही केलेलं आहे. तीन ते साडेतीनच्या दरम्यान सोनाळा येथे ही रॅली पोहोचणार आहे.
आपण जनतेला या माध्यमातून काय आवाहन करणार?
आम्ही जनतेला सांगू इच्छितो की ही जी रॅली आहे ही बहुजनांच्या हक्क अधिकार वाचवण्यासाठी जनजागृती म्हणून या ठिकाणी आयोजित केलेली आहे. हे मुख्य चार विषयाला घेऊन या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. गैरसंवैधानिक ईव्हीएमच्या माध्यमातून बहुजनांच्या मताचे मूल्य शून्य केले जात आहे, हा एक विषय आहे. मराठा समाजाला आरक्षण न देता त्यांच्यात भांडणं लावणं हे शासक जातीचं षडयंत्र आहे. ओबीसींची जातनिहाय जनगणना न करणे हे सुद्धा शासक जातीचे षडयंत्र आहे, हा एक विषय आहे. एस सी एस टीला असंवैधानिक क्रिमिलेयरची घातक अट टाकणे म्हणजे एस सी एस टीला आरक्षणाला दूर करण्याचे षडयंत्र आहे, हा एक विषय आहे. आणि पाचवा विषय आहे हिंदू मुस्लिम यांच्या धर्माच्या नावावर भांडणे लावून निवडणुका जिंकणे आर एस एस बीजेपीचे हे गंभीर षडयंत्र आहे. असे हे विषय चर्चेला घेतलेले आहेत. या चर्चेतून बहुजन समाजाला खऱ्या अर्थानं जागरूक करायचं आहे आणि बहुजनाची काय ताकद आहे, बहुजनाच्या मताची काय ताकद आहे ही या ठिकाणी आम्हाला दाखवून द्यायचं आहे. खऱ्या अर्थाने बहुजन समाजाला मी आवाहन करू इच्छितो की ग्रेट लीडर वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हे पावलं उचलली जात आहेत. आपण सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि ही जी सभा होणार आहे या चार पाच विषयाला घेऊन या सभेला जास्तीत जास्त बहुजन समाजातील लोकांनी उपस्थिती लावावी आणि या रॅलीला भरभरून साथ सहयोग करावा अशी अपेक्षा समाजाकडून आहे.